नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबाच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय पंकज काकांना डबा घेऊन आलेले असतात. तेव्हा आता ते आवाज देऊ लागतात काकांना. काका म्हणतात की आले जावे बापू तुम्ही, अहो असं मला लपवून ठेवले, माझं काय चुकलं, पोलीस माझ्या मागावर का आहेत? तर अक्षय म्हणतात की थांबा, आम्ही सर्व बरोबर करणार आहोत. तितक्यातच रेवा टाळ्या वाजवत आतमध्ये येते आणि म्हणते की वा अक्षय, स्वतःच्याच बापाला मारणारा मारेकरी इथे लपवून ठेवला आहेस का? आणि यांना तू सपोर्ट करतोय का? का रमासाठी का? रमाचं असं भांडं उघडं झालं तर रमाला अस्तित्व राहणार नाही म्हणून हे सर्व करतोय का? बघ आता मी आजीसमोर ही गोष्ट आणणार आणि निघून जायला लागते. तेव्हा रमाला रमाला आणि अक्षयला खूप राग येतो. अक्षय तिला अडवतो आणि म्हणतो की धमकी देतेस का मला? तर पुन्हा रेवा आतमध्ये येते आणि म्हणते की धमकी नाही, अल्टिमेटम देते तुला. जर या घरामधून ह्या बारा वाजेपर्यंत जर अथर्वला घरातून बाहेर नाही काढलं तर ही गोष्ट मी आजीसमोर आणेल. तर अक्षय म्हणतो की तुझ्या धमक्यांना कोणीच नाही घाबरत, जा काय करायचे ते कर. असे घरच्यांचा विश्वास कधीच तुटलाय, तुझ्यावर कोणीच विश्वास नाही करणार. तरी रेवा म्हणते की मी हे सर्व अथर्वमुळे करते अक्षय, आणि ब्लॅकमेल केल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही आहे. रमालाही तेच हवं आहे, मग तू रमासाठी हे करणार नाही का? रमा बोल ना, आता का शांत बसलीस? तेव्हा अक्षय म्हणतो की मला जे करायचं आहे ना मी ते करेल, आणि अथर्वपेक्षा काही पटीने तू किती वाईट आहे हे रमाला माहिती आहे. रमाला वाटत असेल अथर्व घराबाहेर जावं, पण त्या अगोदर तू घराबाहेर जा ना. तू गेलीस ना की मी अथर्वला घरातून बाहेरच काढणार आहे. रेवा खूप चिडलेली असते. रेवा म्हणते की मला एवढंच म्हणायचं आहे, जर अथर्व ह्या घरातून गेला नाही तर ही गोष्ट मी आजींना कळवणार आहे आणि मग आजी आणि रमा, पंकज काका सर्वांना कसं ब्लॅकमेल करायचं ते मी पाहील. आता अक्षयला खूप राग येत असतो. अक्षय म्हणतो की मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे आणि अक्षय रागानेच बाहेर निघून जातो. तेव्हा रेवा आता रमाला म्हणत असते की तुलाही अथर्व ह्या घरात नको आहे ना, मग तू का नाही म्हणत आहे अक्षयला की अथर्वला घरातून बाहेर काढ म्हणून? हीच तर संधी आहे रमा, कळत नाही आहे का तुला? रमा म्हणते की हो बरोबर आहे ना, त्याला घरातून मी बाहेर काढणार आहे, पण तुझ्यासारखं ब्लॅकमेल करत नसते मी कोणाला. आणि मग रेवा म्हणते की ते तुला कधीच जमणार नाही ब्लॅकमेल करायचं, मग तू करणार का आहेस अथर्वला घरातून बाहेर काढण्यासाठी? रमा म्हणते की त्याला घरातून बाहेर काढण्यासाठी तुला अगोदर बाहेर काढायचं आहे आम्हाला. आणि रेवा लगेचच आता रिक्वेस्ट करत असते रमाच्या, खूप हातापाया पडायला लागते आणि म्हणते की प्लीज अथर्वला घरातून बाहेर काढ, मला ना खूप त्रास होतोय त्या अथर्वचा. तर आता रमा म्हणते की ते मी बघेल. तर पुढे आता अथर्व अक्षय घरी जाऊन आई आजींना कंपनीमध्ये घेऊन आलेला असतो आणि सर्व कामगारांबरोबर ते बोलत असतात की आपल्या कंपनीला खूप संकटात पाडलेलं आहे, तेव्हा आता आपण नव्याने सुरुवात करूया, सर्वांनी मिळून काम करायचं. तर अक्षयची आता पुन्हा एकदा बिझनेसमध्ये एंट्री झालेली आहे हे पाहून अब इकडे अभिजितला खूप राग आलेला आहे, त्याला खूप जळण होते कारण आजी खूप अक्षयचं कौतुक करत असतात. पुढे आता रमा ही घरी आलेली असते. जान्हवी तिला रस्त्यातच अडवते आणि म्हणते की रमा अगं किती छान साडी घातली आहेस तू, कुठे गेली होतीस एवढं छान तयार होऊन? तेव्हा आता रमा विषय टाळत असते आणि म्हणते की कुठे नाही, काय नाही गं, थोडं काम होतं, काय झालं? तेव्हा जान्हवी म्हणते की सांगायचं नाही आहे का मला कुठे गेली होतीस ते? इतका छान मेकअप केला आहे म्हटल्यावर नक्कीच कुठेतरी स्पेशल ठिकाणी तू गेली असणार आहे.
तेव्हा रमा म्हणते की नाही, मी आलेच, आणि असं म्हणून ती घरात जात असते. आता त्या दोघींचंही बोलणं अथर्वने ऐकलेलं असतं. अथर्व विचार करत म्हणतो की रमा हिच्यापासून काय लपवते? रमा आता घरच्यांनाही उल्लू बनवत आहे. पण मात्र मी उल्लू बनणार नाही रमा, मी उल्लू कधीच बनत नसतो, मी तुला उल्लू बनवणार. तर पुढील भागामध्ये आता रेवा आई आजींना भेटते आणि म्हणते की आई आजी, शशिकांतचा मारेकरी ह्याच घरात लपलाय, चला मी तुम्हाला दाखवते. आता आई आजींचाही रेवावर विश्वास बसतो. त्या दोघीही आता ज्या रूममध्ये पंकज काका असतात त्या रूममध्ये रेवा आई आजींना घेऊन येते. आई आजी आतमध्ये आल्यावर शशिकांतच्या मारेकरी कोण आहे असं रेवाला विचारताच रेवा म्हणते की पंकज काका. आणि मग ते त्यांना आवाज देऊ लागते तर त्या रूममध्ये कोणीच नसतं. आता आई आजी रेवाला म्हणतात की काय गं, कुठे शशिकांतचा मारेकरी, तूच म्हणाली होतीस ना ह्या रूममध्ये त्याला लपवलंय. असं म्हटल्याबरोबर तिथे लगेचच रमा आणि अक्षयचीही एंट्री होते. तर अक्षय आता रेवाला पाहून म्हणतो की तू घरातल्या मुलाच मुलाला आणि सुनेला सिद्ध करण्यासाठी किती खालच्या पातळीवर गेली आहेस ना, खूप नीच आहेस रेवा, तू कधीच सुधारणार नाही. आता रमाई म्हणू लागते की ह्यांचं बरोबर होतं, हे मला म्हणत होते हिच्याशी कधीच हात मिळवणूक करू नको, ही मैत्रीचं नातं कधीच जपणार नाही, हिला फक्त दुश्मनीच वाढवायची असते, ही कधीही मैत्री करू शकणार नाही कोणाशी चांगल्या मनाने. तेव्हा आता रेवाचाही खूप अपमान झालेला असतो. तर रमालाही कळून चुकलंय की रेवा ही कधीच सुधारणार नाही, तिच्या मनामध्ये खूप काही चालू असतं, ती फक्त देखावा करत असते. आता रमाचाही रेवावरचा विश्वास उडालेला आहे. त्यामुळे रेवा म्हणते की मी आता तुझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही आणि अथर्वला घराबाहेर कसं काढायचं ते अक्षय आणि मी पाहून घेईल. आता प्रेक्षकांनो, जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. अक्षय आणि रमाला वेगळं करण्यासाठी अथर्व अतोनात प्रयत्न करतोय, पण अथर्वचा खरा चेहरा अक्षयसमोर लवकरच येणार आहे. तर एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.